Good evening. उपस्थिती पाठवा. ओके शिवलीला. हम्म. चला मनाली, राजवीर, रौनक, संचिता, सिराज, नम्रता, गीतांजली, सार्थक, वेदिका, अनुष्का वाड, वेदांत नवगिरे, त्रिशा, आनंदी. दीड मिनिटापर्यंत. अंजली मेनकुदळे, सुशांत, प्रियदर्शनी, यशोदा, वेदिका, सायली, प्रतीक्षा, श्रावणी, रिया, सुहाणी, मनाली डबल, त्रिशा डबल, राजवीर काय तर ताकमोगे आहे का? हां, ताकमोगे राजवीर, ईश्वरी खारगे, अनुराधा काळे, समृद्धी ओहाळ. बास झालं, दीड दीड मिनिट झालेला आहे, त्यामुळं आता मी थोडंसं नाव घेणार नाही आहे. बघा, तर प्रश्न बघा काय आहे. ओके, समजून घ्या. आपण सध्या प्रकरण आठ भाग दोन दिशा त्यातला स्वाध्याय आठ पॉईंट दोन सोडवत आहोत. त्याचा आज सातवा तास आहे. एकोणीस प्रश्नापर्यंतचे आपण प्रश्न सोडवलेले आहेत. हा आहे विसावा प्रश्न. पाहूयात. सूर्यास्ताच्या वेळी प्रियंका पायी चालत निघाली. सूर्यास्ताच्या वेळी याचा अर्थ काय? संध्याकाळच्या वेळी काय करत होती प्रियंका? पायी चालत निघाली म्हणजे दिवस मावळताना. दिवस मावळताना सूर्य कुठं असणार? सूर्य कुठं असणार? पश्चिम दिशेला. त्यावेळी सूर्य तिच्या उजव्या हाताला हो-, होता. म्हणजे बघा, पश्चिम दिशा इकडच्या बाजूला असते, पश्चिम दिशा या बाजूला, आणि सूर्य तिच्या कोणत्या हाताला होता म्हटलंय? उजव्या हाताला होता. म्हणजे निश्चितपणे निश्चितपणे प्रियंकाचा प्रियंकाचा चेहरा किंवा तोंड कोणत्या दिशेला होतं? तर नक्कीच दक्षिण दिशेला होते.
उजवा हात म्हटल्यानंतर बघा पश्चिम दिशा उजवा हाताला होती. आणखी एकदा बघा, काही जणांच्या लक्षात येत नाही. सूर्यास्ताच्या वेळी प्रियंका पायी चालत निघाली. सूर्यास्ताच्या वेळी सूर्य कुठं असेल? पश्चिमेला असेल, बरोबर. ती पायी चालत त्यावेळी सूर्य तिच्या उजव्या हाताला होता. म्हणजे सूर्य कुठं होता? उजव्या हाताला होता. याचा अर्थ तो कुठं होता? पश्चिमेला होता. म्हणजे तिचं तोंड कुठं होतं? दक्षिणेला. पुढं बघूया. थोडे अंतर चालल्यावर ती डावीकडे काटकोनात वळली. बर, दक्षिणाला होतं तोंड तिचं आणि थोडे अंतर चालल्यावर ती काटकोनात, हे बघा समजा इथवर आली, सुरुवातीला तोंड इथं होतं, इथवर आली पुन्हा काटकोनात, काटकोनात म्हणजे नव्वद अंशात कुठं वळली म्हणले? डावीकडे. हे बघा ती डावीकडे काटकोनात वळली. मग डावीकडे म्हणजे घड्याळाच्या, हे बघा तुम्ही दक्षिण, इकडची दिशा पूर्व. ज्यावेळी ती डावीकडे वळली तेव्हा तिचं तोंड कोणत्या दिशेला झालं बाळांनो? पूर्वेला. पुन्हा काय झालं आणखी? थोडे अंतर चालल्यावरती पुन्हा डावीकडे काटकोनात वळली, आणखी थोडं चालली, समजा या ठिकाणाहून हे अंतर चालली, पुन्हा आणखी ती काटकोनातच डावीकडे वळली. डावीकडेच म्हटलंय बरं का, डावीकडे म्हणल्यावर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने अँटी क्लॉकवाईज, मग कुठेही वरच्या बाजूला वळली इकडं. म्हणजे आता तिचं तोंड कोणत्या दिशेला आलं बाळांनो? उत्तरेला आलं, नव्वद अंशात. आता बघा, आता तिच्या उजव्या हाताला कोणती दिशा असेल? आता तिचं तोंड कुठं आहे? प्रियंकाचं तोंड तोंड कोणत्या दिशेला आहे आता? उत्तरेला. मग आपल्याला विचारलंय काय? तोंड उत्तर दिशेला आहे, पण आपल्याला विचारलेलं आहे उजव्या हाताला कोणती दिशा असेल. उजवा हात म्हणलं की या बाजूला, म्हणजे इकडची दिशा पाहिजे, या बाजूची उजव्या हाताच्या घड्याळाच्या दिशेनं. मग कोणती दिशा असेल? तर निश्चितपणे पूर्व ही दिशा असेल. कोणती दिशा असेल उजव्या हाताला? पूर्व ही दिशा असेल. लक्षात येतंय? म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. आलं लक्षात? समजला असेल प्रश्न. हा प्रश्न मी अगोदरच लिहून ठेवला होता आपलं आपले वेळ वाचवण्यासाठी, कारण आपल्याला आज हे प्रकरण.